आजची जी स्वामींची कथा सांगणार आहे ती एका मुक्या बालकाला स्वामींनी बोलायला शिकवले त्याबद्दलची ही कथा आहे. अक्कलकोटजवळ मैदर्गी नावाचे गाव आहे. तेथे स्वामींचा निस्सीम भक्त राहत होता. स्वामी मैदर्गीला आले की तो त्यांची सेवा करायचा. त्याला 2 मुलगे आणि 3 मुली होत्या. दुर्दैवाने त्याचे सर्व मुलं वेडसर होती. त्यापैकी मन्याबा नावाचा एक मुलगा वेडसर तर होताच, परंतु तो मुकाही होता. त्याच्या वडिलांचे स्वामींवर अतिशय निस्सीम प्रेम होते. त्या ब्राह्मणाने आपली व्यथा कधीही स्वामींना बोलली नाही. देवयोगाने ब्राह्मण, त्याची पत्नी आणि 5 पैकी 4 मुले एका साथीच्या आजाराने एकाएकी गेली. फक्त मनब्या वाचला. तो वेडा आणि मुका असल्याने त्याला काहीही समजत नव्हते. त्याला कोणाचाही आधार नव्हता. त्याचे खूप हाल होऊ लागले. स्वामींना ते अंतर्ज्ञानाने समजले. स्वामींनी त्याला आधार द्यायचे ठरविले. एकदा स्वामींचे भक्त दर्शनासाठी अक्कलकोटला जायला निघाले. स्वामींच्या कृपेने ते मन्याबाला अक्कलकोटला घेऊन आले. स्वामींनी त्याच्याकडे कारुण्यपूर्ण नजरेने पाहून बोलले, अरे वेड्या, या शहाण्यांच्या जगात तुझे कसे होणार? तेव्हा मैदर्गीची भक्तमंडळी स्वामींकडे बघून बोलली की त्याला 4 शब्द तरी बोलता येतील असे काहीतरी करा स्वामी. स्वामी त्या क्षणी काहीच बोलले नाही. त्या मंडळींनी मन्याला परत स्वामींच्या चरणावर घातले व मैदर्गीला निघून गेले. त्यानंतर मन्याबाला स्वामींचे कृपाछत्र मिळाले. तो त्यांच्या कृपाछत्रेखाली वाढू लागला. स्वामींनी त्याला वाणी दिली. मन्याबा मराठी आणि कानडी या 2 भाषांमध्ये अचानक बोलू लागला. जणू काही त्याने दोन्ही प्रकारच्या भाषा आत्मसात केल्या होत्या. स्वामींनी त्याचे वेड घालवून त्याला साधकावस्था प्राप्त करून दिली. स्वामी नामात तो दंग राहू लागला. स्वामींच्या कृपेने त्याला सिद्धी प्राप्त झाली. त्यामुळे त्याची गावात प्रतिष्ठा वाढली. लोक त्याच्याकडे आपले प्रश्न घेऊन येऊ लागले. आपले काम होईल का लोकांनी असे विचारल्यावर मन्याबाने त्यांना उत्तर दिले की हो होईल, की लोकांचे काम हो जरूर व्हायचे, नाही होणार की लोकांचे काम नाही व्हायचे. म्हणून लोक आपली कामं होण्यासाठी त्याला आग्रह करायचे. तेव्हा मन्याबा बोलायचा की स्वामी मला मारतील. मन्याबाला काहीच कळत नव्हते, परंतु स्वामींनी त्याला वाणी देऊन बोलायला शिकवले. त्याला जगण्यासाठी एक साधन दिले. त्यामुळे तो आता सिद्धपुरुष म्हणून ओळखू लागला व त्याची गावात प्रतिष्ठा वाढली.
अशा प्रकारे स्वामी हे सर्वांनाच मदत करत असतात, सगळ्यांना संकटाच्या वेळी साथ देत असतात आणि आपल्या सर्वांच्या पाठीशी सदैव उभे असतात. म्हणूनच स्वामी सर्वांना म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेमुळे कालच माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे हे शक्य झालं.
तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि असेच प्रेम मला देत राहा. धन्यवाद.